नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपण आज पाहणार आहोत अंडा मसाला. अंडा मसाला करण्यासाठी आपण कुकरमध्ये अंडी उकडून घेतलेली आहे. भातासोबत वरती आपण अंड्याच्या डब्यामध्ये आपण अंडी उकडून काढलेली आहे. आता आपण एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये तेल तापवायला घालत आहे. तर आता आपल्याला याची छान फोडणी करून घ्यायची आहे आणि नंतर आपण अंडी पण सोलून घेऊया. आपण टाकलेलं आहे आलं आणि लसूणची पेस्ट. आता ही छान हलवून घ्यायची मस्त. आलं आलं आणि लसूणची ही पेस्ट टाकलेली आहे मी. आता यानंतर आपण घालून घेऊया खोबरं, ओलं खोबरं आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर थोडीशी वाटून करून घेत असते. देठं म्हणजे त्याचा वापर पण होतो आणि कालवणाची टेस्ट पण खूप छान लागते. तेही चांगलं मी व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता आपण हळद पावडर घालूया. त्यानंतर आपण घालूया लाल मिरची पावडर. आपला घरचा मस्त गोडा मसाला केलेला आहे तो घातला मी. आणि त्यानंतर आपण घालून घेऊया छान आपण धना पावडर केलेली आहे ती घालून घेऊया. हे सर्व मसाले आपण घरीच केलेले असतात. मी कोणताही मसाला विकत घेऊन येत नाही. पहा किती छान कलर आलेला आहे. आणि हे काळ्या मसाल्याचं वाटण आहे. यामध्ये आपण कांदा भाजून, खोबरं भाजून घातलेलं आहे, थोडेसे चणे भाजून घातलेले आहे आणि हे बारीक वाटून घेतलेलं आहे. आपण हे काळ्या मसाल्याचं वाटणही त्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. खूप छान असं अंडा मसाला आपला बनतो याने. मी तुम्हाला काळ्या मसाल्याचं वाटण दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता ते कसं करायचं ते. आरामशीर आपण पाणी न घालता वाटून ठेवलं तर ते आठ दहा दिवस छान राहतं. आता याच्यावर पाणी घालून घ्यायचं आहे शिजण्यासाठी. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला छान उकळी आली की आपल्याला वरून याच्यात अंडे घालून घ्यायचे आहे. बघा मस्त आपली अशी घट्टसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता मी अंडी सोलून घेते, तुम्ही पाहू शकता. अंडी सोलताना थोडंसं अंडं असं चारी बाजूंनी थोडंसं आपटून घ्यायचं, म्हणजे ते पटकन सोललं जातं आणि दोन्ही हातावर त्याला असं प्रेस करायचं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही, पटकन अंडं ते सोललं जातं. पाहू शकता मी तुमच्यासमोर सर्व अंडी पटकन सोलून घेणार आहे. गरम गरम अंडी आहेत.
पाच मिनटात अंडी आपली सर्व सोलून होत आहेत. हां, सगळीकडून अंडा आपटलं आणि असं हातावर थोडंसं प्रेस करून गोल गोल फिरवलं की अंड्याचं सालपट लगेच बाजूला होतं. आता अंडी सोलून झालेली आहे. मस्त वरून कोथिंबीर चिरून आपण घालूया त्याच्यावर. छान आपली आता कोथिंबीर चिरून झालेली आहे, ती आपण भाजीवर घालून घेऊया या करीवर. आणि आपलं मस्त हे कालवण आता छान उकळी पण आलेली आहे. तर यावर आपण कोथिंबीर घातली आहे आणि यानंतर आपण याच्यावरती थोडंसं अजून उकळी आली का आता आपण अंडी घालून घेऊया. आणि अंडे थोडंसं असं चीर देऊन घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये हा आपला करीची टेस्ट जाते आणि अंडी आपली छान अशी मसालेदार बनते. बघा अशा प्रकारे आपलं हे सगळं अंडी आपण टाकून घेतलेली आहे आणि आपल्या अंड्याची ग्रेव्ही छान अशी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अंडा कढी आपण भाकरी किंवा चपातीसोबत ट्राय करा. Thank you.